हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वाढीव घरपट्टीला स्थगिती नाही, मुख्यमंत्री आमदारांनी धुळेकर जनतेला फसविले, रणजित भोसले. भाजपा व एमआयएम एकाच नाण्याच्या दोन बाजू, रणजित भोसले. धुळे महानगरपालिकेतील सत्ताधारी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आपल्या सत्तेच्या काळात धुळे शहरातील नागरिकांच्या मालमत्ता करात अवाढव्य वाढ केली. लोकांची घरपट्टी आठ ते दहा पटीने वाढवली. त्यावेळी वाढीव घरपट्टी कमी करावी किंवा रद्द करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने तसेच इतर पक्षांनी सुद्धा आंदोलन केले, परंतु भाजपाने घरपट्टीत सवलत दिली नाही. कोणत्याही नगरसेवकांनी घरपट्टी रद्द करावी असा ठराव महासभेत मांडला नाही. एवढेच नव्हे तर महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेता ते मुख्यमंत्रीपर्यंत भेटीगाठी, पत्रव्यवहार शहरातील विविध नेत्यांनी केला, पण त्यालाही यश मिळाले नाही. वलवाडी उपनगरातील प्रमुख कार्यकर्त्यांनी संभाजीनगर हायकोर्टात याचिका दाखल केली, ती पण फेटाळण्यात आली. उलट महानगरपालिकेचे पदाधिकारी अधिकाऱ्यांनी वाढीव घरपट्टीच्या नोटिसा देत हरकती घेणे, सुनावणी घेणे आदी कामच सुरू ठेवले. वाढीव घरपट्टी संदर्भात काही दिवसांपूर्वी अधिवेशनात विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून आमदारांनी आंदोलन केले व व्हिडिओ व्हायरल केले, हे स्वागतार्ह आहे. पण हे फक्त राजकीय नाटिका ठरली. मुख्यमंत्र्यांनी फक्त फोनवर बोलून वेळ मारून नेली, कोणताही लेखी आदेश दिला नाही. धुळेकर जनता हुशार आहे, जनतेला सर्व कळत आहे. जोपर्यंत स्थगितीचा किंवा रद्दचा लेखी आदेश येत नाही तोपर्यंत सुज्ञ धुळेकर शहरातील नागरिकांनी काही राजकीय नेत्यांवर विश्वास ठेवू नये, कारण ही भाजपा व एमआयएम पक्षाची मिलीभगत आहे. एकाने मारायचे नाटक करायचे व दुसऱ्याने रडण्याचे नाटक करायचे असे ठरलेले आहे. भाजपा व एमआयएम एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे रणजित राजे भोसले यांनी म्हटले आहे. वाढीव घरपट्टीला स्थगिती नाही, मुख्यमंत्री आमदारांनी धुळेकर जनतेला फसविले असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. महानगरपालिकेने नव्याने वाढवलेल्या घरपट्टीला महाराष्ट्र सरकारने कोणतीच स्थगिती दिलेली नाही किंवा रद्द केली नाही असे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी सांगितले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वाढीव घरपट्टी आकारलेली होती, त्याला महाराष्ट्र सरकारने कुठे स्थगिती दिली नेली नाही, रद्द केली नाही किंवा महाराष्ट्र सरकारचा जुन्या दराने आकारणी करावी असा कुठलाही आदेश आलेला नाही. या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि धुळ्याचे आमदार यांनी काही दिवसापूर्वी विधानसभेच्या समोर बसून एक व्हिडिओ व्हायरल केला होता आणि तिथं स्थगिती दिली, पत्रकाद्वारे दिली असं त्या पद्धतीने त्यांनी म्हटलं होतं. माझं स्पष्ट म्हणणं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या शहराचे आमदार हे दोघं धुळे शहरातील जनतेला फसवण्याचं काम करतायत, चुकीची माहिती देण्याचं काम करतायत. भाजपने आपल्या सत्तेच्या काळामध्ये आठ ते दहा पटीने घरपट्टी वाढवण्याचं पाप केलं आणि आज एम I am या पद्धतीने एम I एमचे आमदार जे आहेत घरपट्टी स्थगिती झाली असं चुकीचे मॅसेज देण्याचं काम जनतेसमोर करतायत. भाजप आणि एम I am हे एकाच नाण्याच्या बाजू आहेत. मी मारल्यासारखं करेल, तुम्ही रडल्यासारखं करा, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी भाजप आणि एम I एमचं चालू आहे. माझी जनतेला विनंती आहे की अशा ज्या नेत्यांवर विश्वास ठेवू नये. कुठल्याही पद्धतीची घरपट्टी या शहराची कमी झालेली नाही किंवा रद्द झालेली नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास, कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.